मध्य रेल्वेच्या nagpur विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक म्हणून कार्यरत असलेले तुषारकांत पांडे यांना त्यांच्या पदावरून हटवण्यात आलं आहे. 5 जानेवारी रोजी मध्य रेल्वेच्या एका अधिकाऱ्याचा मृत्यू आणि त्यानंतर इतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या गोंधळानंतर रेल्वे नियंत्रण कक्ष सुमारे 2.5 तास बंद होता. अशा स्थितीत nagpur विभागातील गाड्यांची चाके थांबल्यानं तुषारकांत पांडे यांची तडकाफडकी बदली झाल्याची चर्चा आहे. तुषारकांत पांडे यांची मध्य रेल्वेच्या nagpur विभागातील विभागीय रेल्वे व्यवस्थापक पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. सोमवारी रात्री उशिरा या संदर्भात आदेश जारी करून ही माहिती देण्यात आली. त्यांच्या जागी मनीष अग्रवाल यांची डीआरएम पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ते सध्या दक्षिण मध्य रेल्वे झोनच्या गुंटकल विभागात डीएमआर म्हणून कार्यरत आहे. तुषार पांडे यांची संबलपूर विभागात डीआरएम म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र रेल्वेच्या या कारवाईमुळे अनेक चर्चांना उधाण आलं आहे. त्यांना पदावरून दूर करण्यामागे अनेक तर्क वितर्क असले तरी सर्वाधिक चर्चा 5 जानेवारी रोजी झालेल्या गोंधळाची आहे. मध्य रेल्वेच्या नियंत्रण कक्षात कार्यरत अधिकारी सुनील नितनवरे यांना मनगटाच्या ऑपरेशनसाठी मध्य रेल्वे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. ऑपरेशन दरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करत त्यांचे सहकारी आणि कुटुंबियांनी नियंत्रण कक्षात गोंधळ घातला आणि काम बंद आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण नियंत्रण कक्षाचं काम सुमारे 2.5 तास ठप्प होतं. यामुळे इटारसी, बडनेरा, राजनांदगाव, बल्लारशाह इथून nagpurकडे येणाऱ्या सर्व गाड्या आपापल्या जागी थांबल्या होत्या. याशिवाय दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या अनेक गाड्या nagpurच्या सीमावर्ती भागात थांबल्या होत्या. त्यामुळे रेल्वे विभागातर्फे याची गंभीर दखल घेण्यात आली. सहसा डीआरएमचा कार्यकाळ 2 वर्षासाठी निश्चित केला जातो आणि तो 1 वर्षासाठी वाढवला जाऊ शकतो. अशा परिस्थितीत पांडे यांच्या कार्यकाळाचे 1 वर्ष पूर्ण होण्याआधीच त्यांची बदली झाल्यानं अनेक चर्चांना उधाण आलं आहे. नियंत्रकाच्या मृत्यूमुळे निर्माण झालेला गोंधळ विभाग प्रमुखानं योग्य प्रकारे हाताळला नाही आणि त्यामुळे डीआरएमला हटवून कमी महत्त्वाच्या ठिकाणी हलवण्यात आल्याचं बोललं जात आहे.